सुगरण होण्यासाठी खास किचन टिप्स. नंबर 1, आपण जेव्हा दुकानातून पनीर आणतो तेव्हा ते खूप कडक असते. ते पनीर सॉफ्ट होण्यासाठी एका भांड्यामध्ये गरम पाणी घेऊन त्यात पनीरचे क्यूब 10 मिनिटं बुडवून ठेवावीत, त्यामुळे पनीर सॉफ्ट होतात. टिप नंबर 2, अळूच्या वड्या करताना अळूची पाने स्वच्छ धुवून पुसून पानावर थोडेसे तेल पसरून लावावे आणि वरून पीठ पसरावे, त्यामुळे वड्या जास्तच कुरकुरीत होतात. टिप नंबर 3, कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे करताना त्यामध्ये उकडलेला बटाटा खिसून घालावा, म्हणजे पराठे थेपले मस्त खुसखुशीत तयार होतात. नक्की करून बघा. टिप नंबर 4, शेंगदाण्याचं कूट घालून भाजी बनवताना भाजीमध्ये तिखटाचं प्रमाण जास्त घालावे, कारण शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीचा तिखटपणा कमी होऊन जातो. टिप नंबर 5, मेंदूवडे करताना वड्याचं पीठ पातळ झाल्यास त्या पिठामध्ये बारीक रवा मिसळावा, वडे मस्त छान कुरकुरीत तयार होतात. टिप नंबर 6, समोसे करताना मैद्याबरोबर 1 मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर घालावे आणि पीठ चांगले घट्ट मळावे, अशाने समोसे जास्त कुरकुरीत होतात. टिप नंबर 7, डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ भिजत घालावी. डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. टिप नंबर 8, लाल भोपळा, खरबूज, कलिंगड यांच्या बिया कडक उन्हात वाळवाव्यात, नंतर त्या सोलून साठवून ठेवाव्यात. कोणताही पदार्थ असो, गार्निशिंग करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. टिप नंबर 9, लाल भोपळा पावभाजीत घातल्याने लहान मुलांना पावभाजीच्या मसाल्याने होणारा त्रास होत नाही आणि पावभाजी छान मिळूनही येते आणि टेस्टीसुद्धा होते. टिप नंबर 10, मूग, मटकी, हरभरे इत्यादी कडधान्यांना भुंगे वगैरे लागू नये याकरता कडधान्यांना एरंडाचे तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे, कीड वगैरे लागत नाही. टिप नंबर 11, हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडाच्या कढईतच शिजवल्या पाहिजेत, त्यामुळे लोहाचे प्रमाण वाढते. टिप नंबर 12, चिक्की बनवत असताना कढईमध्ये गूळ विरघळताना त्यामध्ये 1 चमचा तूप घालावे, म्हणजे चिक्कीला छान चकाकी येते. टिप नंबर 13, चिक्कीचा पाक तयार झाला का हे ओळखण्यासाठी पाकाचा 1 थेंब थंड पाण्यात घालणे. जर पाक कुरकुरीत झाला तर समजायचे चिक्की करण्यासाठी मिश्रण तयार झालं आहे. टिप नंबर 14, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे लाल मिरची दळून आणल्यावर लाल तिखटाचा रंग कायम टिकून छान राहतो. टिप नंबर 15, काळ्या मसाल्याचं वाटण करत असताना खोबरं जास्त भाजू नका, अशाने खोबऱ्यामधील तेलकटपणा उडून जातो. तसेच कांदा देखील जास्त भाजून झाल्यानंतर तो थंड झाल्यानंतरच बारीक करा, नाहीतर वाटणचा मसाला कडवट होतो. टिप नंबर 16, ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही किंवा घशात अडकल्यासारखा होत नाही.
टीप नंबर 17, ढोकळा तयार करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, खायचा सोडा फार जुना वापरू नका. यामुळे देखील ढोकळा स्पंजी होत नाही किंवा फुगत नाही. टीप नंबर 18, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी पॉलिश न केलेली उडदाची डाळ वापरा. मात्र ही डाळ थोडीशी काळपट असल्यामुळे ती स्वच्छ करताना हातावर चांगली चोळून स्वच्छ करा आणि मगच डाळ भिजत घाला. टीप नंबर 19, समोसा तयार करण्यासाठी जेव्हा तुम्ही मैदा भिजवता तेव्हा तो जाड भिजवावा. नरम पीठ भिजवल्यास समोसा कुरकुरीत आणि खुसखुशीत बनणार नाही अथवा समोसे तळताना त्यावर बुडबुड येण्याची शक्यता असते. त्यामुळे समोसेचं पीठ मळताना योग्य ती काळजी घ्यावी. टीप नंबर 20, कोणताही पुलाव किंवा मसाले भात तयार करताना तांदूळ 1 ते 2 तास आधी भिजवून ठेवले तर भात साध्या तांदळाचा सुद्धा दाणेदार आणि मोकळा होतो. टीप नंबर 21, इडलीचे बॅटर करताना पाण्याचे प्रमाण हे अचूक असावे. जास्त पाणी अथवा कमी पाणी यामुळे तुमची इडली खराब होऊ शकते. इडलीचं बॅटर हे सॉफ्ट आणि वेल्वेट टेक्स्चरचे असणे म्हणजे ते परफेक्ट झाले आहे असे समजावे. टीप नंबर 22, दह्याची लस्सी करत असताना तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी खूपच चविष्ट होते. टीप नंबर 23, सुक्या भाजीमध्ये मीठ जास्त झाले किंवा भाजी खारट झाली तर त्यामध्ये बेसन भाजून टाकावे किंवा शेंगदाण्याचा कूट टाकावा. त्यामुळे भाजीचा खारटपणा पूर्णपणे कमी होतो. टीप नंबर 24, जर रसा भाजीमध्ये मीठ जास्त झालं असेल किंवा भाजी खूप खारट झाली असेल तर त्यामध्ये उकडलेला बटाटा कुस्करून घालावा. त्यामुळे भाजीमध्ये काही बदल न होता फक्त भाजीचा खारटपणा कमी होण्यास खूप मदत होते. तुम्ही नक्की करून बघा, खारट भाजी तुम्हाला नक्की फरक जाणवेल. टीप नंबर 25, कचोरीचे सारण करताना बेसन भाजूनच घालावे म्हणजे सारण खमंग लागते. टीप नंबर 26, कारल्याची भाजी करत असताना सर्वात अगोदर कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतरच भाजी करावी. अशामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. टीप नंबर 27, स्वयंपाक करताना जळालेली भांडी स्वच्छ करण्यासाठी एका वाटीमध्ये अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी स्वच्छ घासून घ्यावीत. अशाने जळालेली भांडी लवकर स्वच्छ होतील. टीप नंबर 28, घरातील कोणताही फॅन असो किंवा तो एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा. फॅन एकदम स्वच्छ दिसेल. टीप नंबर 29, साबुदाण्याची खिचडी करताना त्यामध्ये मिरचीचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो आणि साबुदाणा खिचडी चविष्ट बनते. टीप नंबर 30, गरम तव्यावर डायरेक्ट थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कॉटनच्या कपड्यावर किंवा प्लास्टिकवर थापून मगच हे थालीपीठ तव्यावर टाकावे.
टिप नंबर 31, आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहण्यासाठी त्यात मिठासोबत 1 चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा. ही पेस्ट स्वादिष्ट देखील होते आणि सोबतच अधिक काळ टिकते. टिप नंबर 32, आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका. त्याचा रंग काळा बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे आमरस करताना नेहमी काचेची भांडीच वापरा किंवा काचेचा बाऊल वापरा. टिप नंबर 33, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर मीठ किंवा खायचा सोडा टाकावा, त्यामुळे आग पटकन विझते. टिप नंबर 34, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्ये सुद्धा बटाटे ठेवणे अयोग्य आहे. त्याचबरोबर बटाट्यांना कांद्याबरोबर सुद्धा ठेवू नये. ते लवकर खराब होतात आणि त्यांना मोड येण्याची शक्यता जास्त असते. तसेच बटाटे कांद्याबरोबर ठेवल्यास बटाटे कापल्यावर आतून काळे पडतात. टिप नंबर 35, ताकाची कढी केल्यावर कधीकधी ती फाटल्यासारखी वाटते, तर असे होऊ नये म्हणून 15 ते 20 शेंगदाण्याची मिक्सरमधून पेस्ट करून घ्यावी आणि ती ताकात मिसळावी आणि नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. आणि कढीला पहिली उकळी आल्यावर लगेचच गॅस बंद करावा. अशाने ताकाची कढी कधीच फाटणार नाही. टिप नंबर 36, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा आणि नंतर लिंबू पिळून त्याचा रस काढा. टिप नंबर 37, दुधाचे गोड पदार्थ शिजताना जायफळ आणि वेलची पावडर घातल्यास दूध फाटते, तर असे होऊ नये म्हणून तो पदार्थ थंड झाल्यावरच वेलची आणि जायफळ पूड टाकावी. अशाने दुधाचे पदार्थ फाटणार नाही किंवा खराबसुद्धा होणार नाही. टिप नंबर 38, पालक प्युरी तयार करत असताना पालक गरम पाण्यात ब्लँच केल्यानंतर लगेचच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावा, त्यामुळे पालकाचा हिरवेपणा कायम टिकून राहतो. टिप नंबर 39, भाजी अथवा करी तयार करताना तुम्हाला त्यासाठी रस्सा किंवा ग्रेव्ही बनवावी लागते. त्यातल्या त्यात शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड किंवा खसखसची पेस्ट मिसळावी. करी खूप छान तयार होते. टिप नंबर 40, आलं लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडंच वापरावं, म्हणजे आले लसणाची पेस्ट जास्त काळ टिकून राहते आणि चविष्ट देखील होते. तर तुम्हाला माझ्या आजच्या या महत्त्वपूर्ण टिप्स कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.